ओबीसींसाठी वेगळं राज्य निर्माण करून द्या. त्यामुळं मनोज जरांगे सारख्या चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्र शासनानं जर हा उद्योग केला असेल तर मला वाटतंय ओबीसी याचं उत्तर येऊ घातलेल्या कोणत्याही निवडणुका असोत त्या निवडणुकामध्ये निश्चित इथल्या सरकारला देईल.
दोन तारखेचा जी आर रद्द व्हावा या मागणीसाठी आज सकल महामोर्चाने ओबीसींचा महामोर्चा नागपुरात निघते. विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात खरं तर हा मोर्चा होतो आहे आणि स्वतः laxman hake या मोर्चामध्ये सहभागी होणार. आपल्यासोबत लक्ष्मणजी आहे. भाऊ, कशा पद्धतीनं तुम्ही आज या मोर्चासाठी सहभागी होण्यासाठी नागपुरात आले?
दोन सप्टेंबरचा जी आर रद्द व्हावा म्हणून जी जी माणसं या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतील त्या त्या माणसांच्या आंदोलनामध्ये त्या त्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली मी एक ओबीसीचा आंदोलक म्हणून त्यांच्या मोर्चामध्ये सहभागी होईल. त्यांच्या मोर्चामध्ये हा आवाज आमचा महाराष्ट्र शासनापर्यंत कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करेल.
कसं पाहता तुम्ही तो दोन जी आरच्या रद्दसाठी बैठकही तुमची ओबीसी नेत्यांची झाली होती मुख्यमंत्र्याशी, तरी तुमचं आश्वासन जे पाहिजे ते मिळालं नाही, त्यामुळे तुम्हाला या मोर्चा
ओबीसीचं आरक्षण संपवलं आहे. जी आर रद्द होणार नाही तोपर्यंत ओबीसीला आरक्षण मिळणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आरक्षण संपवलंय असं म्हणण्याचा उद्देश असा की जे ओबीसीच्या आरक्षणाची झोपडी आहे, ज्यांच्यापासून संरक्षण हवं आहे ओबीसींना, आणि ते संरक्षण हवं म्हणून ज्यांचं प्रतिनिधित्व डावललं गेलं ज्यांच्या कारनाम्यामुळं, त्या माणसांच्या आ आखाड्यातच, त्या माणसांच्या दायऱ्यामध्येच जर मराठा बांधवांना आणून सोडलं तर त्यांच्या स्पर्धेमध्ये या महाराष्ट्रातला बलुतेदार, अलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमाती कशा टिकतील? साधं साधा न्याय आहे. आणि एवढं जर लोकनियुक्त सरकारला कळत नसेल आणि लोकनियुक्त सरकार आमच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यास जर कमी पडला असेल आणि आम्हाला प्रत्येक गोष्ट न्यायालयामधूनच जर मान्य करून घ्यावी लागत असेल तर मला वाटतंय सरकारनं सत्तेत राहून काही उपयोग नाही. ओबीसीचं आरक्षण संपवण्यामध्ये जसे विरोधी पक्ष जबाबदार आहेत त्याच्यापेक्षा सर्वात जास्त जबाबदार कोण असेल तर ते सत्ताधारी पक्ष आहे.
कुठेतरी तुम्ही म्हणताय की आरक्षण संपलं, सरकार म्हणते कुठलंही आरक्षण संपलेलं नाही, आम्ही न्याय दिलेला आहे दोन्ही समाजाला.
कसा न्याय दिलाय? कसा न्याय दिलाय? ओबीसीमधून मराठा बांधवांना आरक्षण दिलं. मराठा समाजाची लोकसंख्या किती? ओबीसीचं जे काही सत्तावीस टक्के आरक्षण आहे त्याच्यामध्ये जाती किती? साडेचारशे जाती. आणि त्या जाती कोणत्या? सोशली बॅकवर्ड, ज्यांच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं, सामाजिक दुजाभाव झाला, ज्यांचं प्रतिनिधित्व नाकारलं, जे दुबळे आहेत, जे शोषित आहेत, जे पीडित आहेत, जे वंचित आहेत, जे डोंगराच्या कुशीला राहतात, जे जे विमुक्त जाती जमातीमधले आहेत, या लोकांना संविधानानं, या लोकांना मंडल आयोगानं सोशल जस्टिस म्हणून आरक्षण दिलं आहे. आणि त्या सामाजिकदृष्ट्या मागासांच्या आरक्षणामध्ये आर्थिकदृष्ट्या गरिबांना तुम्ही टाकताय. मग ई डब्ल्यू एस कशासाठी लागू केलं?
मग एस सी बी सी कशासाठी दिलं तुम्ही? म्हणजे मराठा समाजाला एस सी बी सीचं आरक्षण, ई डब्ल्यू एसचं आरक्षण, परत ओबीसीचं आरक्षण, परत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, परत बजेटरी तरतुदी, परत आमदार, खासदार, मंत्री, महत्त्वाची खाती, परत उपजाऊ जमिनी, गावगाड्यातला मान सन्मान, इज्जत, अधिकार. अरे चाललंय काय? ओबीसीने जगायचं की नाही जगायचं, राहायचं की नाही महाराष्ट्रामध्ये? आम्ही काय वेगळा राज्य मागावं का आता? ओबीसीसाठी वेगळं राज्य निर्माण करून द्या असं म्हणावं का आम्ही? त्यामुळं या सरकारनं, लोकनियुक्त सरकारनं आम्ही ज्याच्या खांद्यावरती मान ठेवली होती, ओबीसीनी रांगा लावून ज्या भाजपला मतदान दिलं आणि जो भाजप म्हणतो की ओबीसी आमचा डी एन ए, त्या भाजपनं मात्र आमचं ओबीसीचं आरक्षण घालवलंय आणि ही खूप मोठा रोष हा ओबीसींच्या मनामध्ये आहे.
मनोज जरांगेंची जी भाषा पाहता येते, याला पाडा त्याला पाडा, जो ओबीसीला मदत करत असेल त्याला पाडा, कसं पाहता?
मनोज जरांगेकडेच फक्त मताचा अधिकार आहे का? आम्हा लोकांकडे मताचा अधिकार नाही? अरे मनोज जरांगे हा मनोरुग्ण आहे. मनोज जरांगेला संविधान कळत नाही, लोकशाही कळत नाही, आरक्षण धोरण कळत नाही. त्यामुळं मनोज जरांगे सारख्या चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्र शासनानं जर हा उद्योग केला असेल तर मला वाटतंय ओबीसी याचं उत्तर येऊ घातलेल्या कोणत्याही निवडणुका असोत त्या निवडणुकामध्ये निश्चित इथल्या सरकारला देईल.
ज्या पद्धतीने म्हणताय आमच्या नादी लागू नका, आम्ही तुम्हाला संपवून टाकू, अशा पद्धतीची भाषा ते करतायत. ओबीसी नेत्यांना कुठंतरी धमक्या मिळतात,
नाही, धमक्या देणं वगैरे आम्ही धमक्यांना घाबरणारे नाही आहोत. आणि काट्याकुऱ्हाडीची लढाई कधीच संपलेली आहे. इथं संविधानात चालतं, संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, ही लोकशाही आहे. त्यामुळे तू जर काय आम्हाला संपवून टाकायला आलास तर आम्ही पण काय बांगड्या भरलेल्या नाहीत. त्यामुळे मनोज जरांगे, तुझं वजन किती, तू बोलतो किती आणि तुझ्या या बोलण्यामुळं काय महाराष्ट्रामध्ये विष पेरलं आहे हे इथल्या सत्ताधाऱ्यांना अजून कळलेलं नाही. पण येऊ घातलेल्या सर्व निव कारण लोकशाही
कोणाच्या भरवशावर बोलतात?
जरांगे बोलतात, सगळेच बोलतात, सगळ्यांच्याच भरोश्यावर बोलतात. शरद पवारांच्या भरोश्यावर बोलतात, सुप्रियांच्या भ भरोश्यावर बोलतात, बजरंग सोनवणे, राजेश टोपेंच्या भरोश्यावर बोलतात, विखे पाटलांच्या भरोश्यावर बोलतात. काय तो विखे पाटील साखर कारखानदार काल बोलला की आम्ही कुणाच्या आरक्षणाला विरोध केला नाही. अरे विखे म्हणजे तू इथला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मानत नाही. वयानं म्हातारी झालेली ही माणसं आहेत राव, कारखानदारी वायनरी चालवणारी. काय विखेंना माहिती आहे सोशल जस्टिस? विखेंनी कधी स्टेट बॅकवर्ड कमिशन, चार स्टेट बॅकवर्ड कमिशननी मराठा समाजाचं सामाजिक मागासले पण नाकारलंय. आम्ही कोण रे विरोध करणारे? आता ओबीसीच्या दायऱ्यामध्ये साडेचारशे जाती येतात. ज्या मंडल आयोगानं ज्या इन्क्लूड केल्या ओबीसी आरक्षणामध्ये त्याला कोणी ओबीसीनी विरोध केला का? कारण आम्ही इथल्या आयोगांना, न्यायालयाला, संविधानाच्या बेसिक तत्वांना मानणारे आहोत. आम्ही मराठ्यांना विरोध केला, आम्ही मराठ्यांना विरोध केला. कालचं वक्तव्य विखेंचं म्हणजे बालिशपणाचं वक्तव्य आहे.
बालिशपणाचं. हा माणूस दीड जिल्ह्याच्या पुढं, एक जिल्ह्याच्या पुढं याला कोण ओळखत नाही आणि हा माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायला चाललाय. तू येच मुख्यमंत्री व्हायच्या दायऱ्यामध्ये मी आम्ही तुम्हाला सांगतो मग काय आहे ते.
काल दोन भेटी घेतली, सत्कारही केला ज्या पद्धतीनं जरा
विखे विखे विखेला मुख्यमंत्री पदाचं डोहाळं लागलं, पण डोहाळं लागायला नऊ महिने पार करावे लागतात. हे त्या विखेंना कोणीतरी सांगा. तुझ्या आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? त्यामुळं तू जास्त ओबीसीच्या भानगडीत पडू नको. ओबीसीचा काय हिसका असतो आणि ओबीसीचे काय चाळीस पन्नास साठ टक्के मतं आहेत ते काय तुला तुझ्या बाबतीत धिंगाणा घालतील हे येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये लक्षात ठेव.
छगन भुजबळ साहेब यामध्ये सहभागी होणार आहे का? म्हणजे तुमच्याकडून काही कळलंय का तुम्हाला?
कुठलं कुठल्या नाही माहिती नाही मला.
अच्छा अच्छा
भुजबळ साहेब राष्ट्राचे नेते आहेत, मोठे नेते आहेत. मी सामान्य आंदोलक आहे, कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला जिथं बोलवलं किंवा मला जिथं योग्य वाटतं तिथं मी जातोय. कोणी बोलवलं नाही बोलवलं तरी ओबीसीची बाजू गेल्या कित्येक वर्षापासून ठामपणे मांडतोय. मला कुठल्या पक्षाचं देणं घेणं नाही, मी कुणाच्या इन्फ्लुएन्सखाली काम करणार नाही. मी ओबीसीची अठरा पगड जातींची आणि गावगाड्यातल्या ओबीसींच्या हिताची भाषा बोलणार.
आज विजय वडेट्टीवारच्या नेतृत्वात मोर्चा निघताय, काय वाटतं?
हां, जी आर दोन सप्टेंबरचा जी आर रद्द व्हावा अशी मागणी जर माननीय वडेट्टीवार साहेबांनी घेतली असेल तर त्यांचा एक मित्र म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी होईल आणि महाराष्ट्रातल्या सर्व आंदोलनामध्ये आम्ही सहभागी असू.
नक्कीच मी आज विजय वडेट्टीवार यांच्यासाठी सोबत आलेलो आहे आणि ओबीसीसाठी जिथे जिथे मोर्चा येईल त्या सगळ्या ठिकाणी मी सहभागी होईल असं जे आहे लक्ष्मण हाके यांनी साम टीव्हीशी बोलताना सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.